सामाजिक चळवळी कितीही मजबूत आणि सक्षम असल्या तरीही त्यांना सत्तेचा सत्तेचा म्हणजे सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांचा विरोध पत्करून चालत नाही. त्यामुळे सत्तेशिवाय शहाणपणा नाही. आपण मागच्या दोन ते तीन दिवसापासून पाहतोय, पुण्यामध्ये गैरसत्ताधारी म्हणजे जे सत्तेमध्ये नाही आहेत पण त्यांच्याकडे सामाजिक संघटना मजबूत आहेत, सामाजिक संघटनांचं ते नेतृत्व करतायत मागचे तीस चाळीस वर्ष झालं, पण ते सत्तेत नाही आहेत. त्यामुळं त्यांच्या आंदोलनाने, त्यांच्या उपोषणाने, त्यांच्या कायद्याविषयक ज्ञानाने साधी एफ आय आर सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये पोलीस दाखल करून घेत नाही आहेत. ही खरं तर सत्ता आपल्या हातात नसल्याची उदाहरणं आहेत. म्हणून मी नेहमीच म्हणत असतो की आपल्याकडं नुसतं मतदान असून चालत नाही, आपल्याकडं नुसती संघटना असून चालत नाही, आपल्याकडं नुसतं मनुष्यबळ असून चालत नाही, आपल्याकडं नुसतं अर्थबळ असून चालत नाही, तर त्या मनुष्यबळाचा, त्या अर्थबळाचा, त्या सामाजिक संघटनांचा, त्या मतदानाचा जर तुम्हाला सत्तेमध्ये जाण्यासाठी वापर करता आला नाही, उपयोग करून घेता आला नाही, तर आपण स्वतः अपयशी ठरलेलो आहोत असा त्याचा अर्थ होतो. पण वर्षानुवर्ष निवडणुकांमध्ये हरल्याच्या नंतर सुद्धा लोकांना नवीन नवीन लोकांना तयार करून त्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यामध्ये रहस वाटतो, त्यामुळे सत्ता त्यांना महत्त्वाची वाटत नाही. पण सत्ता किती महत्त्वाची असते, सत्तेमध्ये राहणं किती महत्त्वाचं असतं, किंवा आपल्याकडं जे सत्तेमध्ये गेल्याच्या नंतर पॉवर येतात, जे प्रेस्टीज येतं, लोकांना न्याय मिळवून देण्याचं अधिकार आणि हक्क जे आपल्या हातामध्ये असतात ते हक्क आणि अधिकार आपल्याकडं सत्तेमध्ये नसताना नसतात. मग आपण कुणाचे वंशज आहोत किंवा कोणाचे नातेवाईक आहोत किंवा आपला कोण आहे आणि परका कोण आहे हे सत्तेमध्ये पाहिलं जात नाही. सत्तेपुढं शहाणपणा चालत नाही, ही त्याची परिस्थिती आहे. एक एफ आय आर दाखल करायला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागतं. सुप्रीम कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर सुद्धा एफ आय आर दाखल होत नाहीत.
कारण सत्ता आपल्या हातात नाही. राज्य सरकारला जरी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिले असले तरी राज्य सरकार परभणी प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करून घेत असताना सुद्धा निनावी गुन्हे दाखल करतंय की गुन्ह्यामध्ये कुठल्याच आरोपीचं नाव नाही. म्हणजे ही ही जी सत्तेची ताकद आहे ना, ही सत्तेची ताकद आपल्या सामाजिक संघटनांमध्ये नसते. सुप्रीम कोर्टाने आदेश दिला हो, पण त्याची अंमलबजावणी करायची की नाही हे राज्य सरकार ठरवणार आहे ना. कारण गृह खातं हे राज्य सरकारच्या अधीन आहे आणि जोपर्यंत गृह खातं गुन्हे दाखल करून पोलिसांना जे गुन्हेगार आहेत त्या परभणी प्रकरणामध्ये त्यांना अरेस्ट करण्याचे आदेश राज्याचा गृहमंत्री देणार नाही किंवा राज्याचं पोलीस खातं देणार नाही, पोलीस खात्यातले वरिष्ठ लोक देणार नाहीत, तोपर्यंत तुमच्या आदेशांना केराची टोपलीच दाखवली जाते. नुसते आदेश असून चालत नाहीत, तर त्याची अंमलबजावणी फार महत्त्वाची आहे. म्हणून बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की भारताची राज्यघटना ही आपण लिहिली, पण ती चांगली आहे का वाईट हे तेव्हा ठरेल जेव्हा तिच्यावर अंमलबजावणी करणारे लोक चांगले असतील किंवा वाईट. त्यामुळं आपण जोपर्यंत अंमलबजावणी क्षेत्रामध्ये जाण्याची तयारी करणार नाही, अंमलबजावणी क्षेत्रामध्ये आपण जाणार नाही, तोपर्यंत न्याय ही भावनाच मुळात आपल्याला स्पर्श करेल असे मला वाटत नाही. त्यामुळं सत्ता ही फार महत्त्वाची आहे. आपण सत्तेमध्ये असून आता तुम्ही साधं मागच्या एक ते दोन महिन्याचं महाराष्ट्राच्या गृह खात्याचं वर्किंग डिटेल मागवून घ्या, ते माझ्याकडं आहे. राजकीय नेत्यांच्या दबावामुळं कुठल्या जिल्ह्यामध्ये, कुठल्या तालुक्यामध्ये, कुठल्या पोलीस स्टेशनला किती खोट्या केसेस दाखल होतात, कशा खोट्या केसेस दाखल होतात, कोणाचे फोन गेल्यानं दाखल होतात, कोणावर दाखल होतात, ह्या सगळ्या गोष्टीचं जर डेटा मागवला तुम्ही, एकंदरीतच डेटा एकच महिन्याचा, आपल्याला पूर्ण वर्षाचा नको, तर लक्षात येईल की राजकीय लोकांनी पोलिसांना हस्तक बनवून कशा कशा पद्धतीनं गुन्हे दाखल करून लोकांना जेरबंद केलेला आहे. कारण सत्ता त्यांच्या हातात आहे, हो, पॉवर त्यांच्या हातात आहे, आदेश देणारे ते आहे. आपण ना आदेश देणारे ना धनादेश देणारे, आपण फक्त नुसतेच मोर्चे आणि आंदोलनं करणारे. त्यामुळं नुसतेच मोर्चे आणि आंदोलनं करून प्रश्न सुटत नाहीत. त्यासाठीच तर सत्ता आहे, त्यासाठीच तर संसद आहे, त्यासाठीच तर विधिमंडळ आहे. आत्ताच काल परवा जे जनसुरक्षा विधेयक नावाचं बिल पास झालं, खरंच बाळासाहेब आंबेडकर तुम्ही प्रामाणिकपणे सांगा, जर तुम्ही तुमची दहा पाच लोक विधिमंडळामध्ये पाठवली असती तर हे बिल पास झालं असतं का?
कारण विधिमंडळामध्ये तुम्ही त्याचा विरोध केला असता आणि बिल हाणून पाडलं असतं. जी ताकद विरोधी पक्षामध्ये नसती ना नव्हती ती ताकद आपल्यामध्ये होती ना. त्यामुळं सत्ता ही फार महत्त्वाची असते. सत्तेशिवाय शहाणपणा चालत नाही. आपल्या हातामध्ये सत्ता नाही म्हणून साधा एफ आय आर नोंदवायला सुद्धा तीन तीन चार चार दिवस उपोषणं आणि आंदोलनं करावी लागत आहेत.